खानावळीमध्ये गॅसचा स्फोट, अग्निशामक दलाच्या प्रसंगावधानामुळे दुर्घटना टळली. शासकीय महिला तंत्रनिकेतन तासगावच्या मेसमध्ये मंगळवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास स्वयंपाकघरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. अचानक झालेल्या स्फोटमुळे या मेसमध्ये जेवण्यासाठी आलेल्या विद्यार्थिनींमध्ये एकच घबराटीचे वातावरण निर्माण होऊन मेसबाहेर विद्यार्थिनींनी धाव घेतली. या घटनेनंतर तत्काळ तासगाव नगरपालिकेने अग्निशामक दल दाखल झाले. अग्निशामक दलाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. तासगाव मणेर राजुरी रस्त्यालगत शासकीय महिला निक निवासी तंत्रनिकेतन आहे. ये येथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनी महाविद्यालयाच्या हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी आहेत. मंगळवारी रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान मेसमध्ये जेवणासाठी आल्या. काही मुली जेवणाच्या प्रतीक्षेत होत्या तर काही जेवण करीत होत्या. त्याचवेळी अचानकपणे किचनमध्ये गॅसचा स्फोट झाला आणि आगीचा भडका उठला. स्फोट बघताच मुलींनी मेसच्या बाहेर धाव घेतली. क्षणार्धात किचन पूर्णपणे आगीच्या भस्मसात पडले. अग्निशामक दलाचे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी आल्यानंतर आग विझवण्याचा प्रयत्न करीत होते. त्याचवेळी किचनमध्ये आणखीन चार गॅस सिलेंडर असल्याची माहिती त्यांना मिळाली. कर्मचाऱ्यांनी तत्काळ आग आटोक्यात आणून सर्व सिलेंडर बाहेर काढले. त्यामुळे पुढील होणारी मोठी दुर्घटना टळली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक सचिन थोरबोले, तहसीलदार अतुल पाटोळे, मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.